नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज गाईचं जे दूध असतं, ज्याला आपण kharvas म्हणतो, तर गाय व्याल्यानंतर जे पहिल्या धारेचं दूध म्हणतो, तर ते दूध बघा माझ्याजवळ आहे. तर त्याच्यापासून kharvas मी आज बनवणार आहे. तर गूळ घेतलेला आहे आणि इलायची जी आहे ती बारीक कुटून घेणार आहे. तर इलायची सोलून घेते आणि मग खलबत्त्यात थोडी अशी जाडसर कुटून घेणार आहे. याच्यात मी हे गाळून घेतलेलं आहे, पण पातेली पूर्ण भरली आणि अजून बरणीत थोडंसं हे kharvas जे आहे ते शिल्लक आहे. तर मग त्याच्यासाठी मी मोठी पातेली इथं घेतली आहे. त्याच्यात गूळ आहे बघा, बारीक करून घेतलेला आहे. तर अंदाजेच मी गूळ घेतलेला आहे, असं मोजलेलं काही नाही, पण वाटीने जमलं तर मोजून घेणार. एक ताटली दे बरं शिवम. तर ज्यावेळेस आपण इलायची कुटतो की नाही, अगदी घरभर त्याचा सुगंध जो आहे तो पसरून जातो. मला स्वतःला इलायचीचा सुगंध खूप आवडतो आणि लहानपणी तर इलायची माझे बाबा असे खायला द्यायचेत, म्हणजे चघळायचो आम्ही जेवण झाल्यानंतर. ते अशी इलायची राहायची ना, तर ते सोलून त्याच्यातल्या बिया आम्हाला द्यायचेत चघळण्यासाठी. तर ते म्हणायचेत की इलायची चघळल्याने तोंडाची जी दुर्गंधी असते ती येत नाही शक्यतोवर. तर असं काही कारण असेल बहुतेक, पण मला बालपणापासून म्हणजे लहानपणापासूनच इलायची मग आवडायला लागली आणि त्याचा सुगंधसुद्धा खूप छान वाटतो. तर वाटीभर हा गूळ आहे.
ही त्याच्यात मलाई निघाली बघा. फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, म्हणून मग ते असं मलाई झाली त्याची, पूर्ण अशी मलाई लागलेली होती बरणीला. आता हे जे आहे ते गाळून घेते उरलेलं सुद्धा. थोडंसं घोटभर पाणी देतं प्यायचं शिवम, छोट्या ग्लासमध्ये. हे बघ इथं ग्लास, थोडंसं पाणी दे. तर सगळा गूळ जो आहे तो याच्यात विरघळून घेते. दूध पूर्णपणे विरघळल्यावर एका डब्यामध्ये हे दूध चाळून घेतलं आणि दुसऱ्या पातेल्यात, थोड्या मोठ्या पातेल्यात पाणी गरम ठेवून खाली रिंग ठेवली आणि त्यावर हा डबा जो आहे तो वाफवण्यासाठी ठेवला. आता याच्यात इलायचीवरून भुरभुरणार आहे, तर त्याच्याने स्वाद खूप छान येतो. दुसऱ्या एका कढईवर सुद्धा एका ताटात हे kharvas मी वाफवत ठेवलं आणि अगदी 12 ते 15 मिनटात ते वाफून तयार झालं बघा. डब्यातलं सुद्धा वाफून तयार झालेलं आहे आणि छोट्या ताटात मी पुन्हा एकदा थोडंसं ठेवलेलं आहे. तर जवळजवळ 1 लिटर दूध होतं हे kharvasचं, तर 3 भांड्यांमध्ये झालं.
आता हे जे डब्यातलं आहे तर त्याच्या वड्या पाडून घेते. आपण गुळाचा kharvas केला तर त्याला पाणी सुटतं, पण गुळाचा kharvasच जास्त करून हा चवीला चांगला लागतो आणि मला वैयक्तिकरित्यासुद्धा गुळाचाच kharvas बनवायलासुद्धा आवडतो आणि आमच्या घरातसुद्धा सगळ्यांना गुळाचाच आवडतो. साखरेचासुद्धा चांगला लागतो, पण ज्याच्या त्याच्या आवडीवर आहे. साखरेचासुद्धा आपण करू शकतो, तोसुद्धा चांगलाच लागतो. मात्र इलायची आपण जरूर घालावी, त्याच्याने एक वेगळाच त्याला स्वाद येतो. तर बघा, तर खरवसाची वळी इथं तयार झालेली आहे. आता ताटात जे kharvas आहे त्याच्यासुद्धा वड्या पाडून घेते. वड्या पाडून झाल्यावर मला अंजली मॅडमांच्या घरीसुद्धा थोड्याशा वड्या ह्या खरवसच्या द्यायच्या आहेत, कारण त्यांनीच मला हे खरवसाच चीक जे आहे ते दिलेलं. त्यांच्याकडे गवळी दादा आहेत, तर त्यांनी त्यांना आणून दिलेलं, पण त्यांच्या घरी कोणी खात नाही तेवढं, म्हणजे तेवढी आवड नाही मुलांना, म्हणून मग त्या म्हटल्यात की तुम्ही बनवाल का, तर मी म्हटलं ठीक आहे, आमच्याकडे तर सगळ्यांनाच आवडतं, म्हणून मग मी बनवलं. आणि त्या म्हणाल्यात की अगदी थोडंच द्या, म्हणून थोडंसं त्यांना देणार आहे. तर चला आम्ही आता खरवसाचा मस्त असा आनंद घेतो. तुम्ही kharvas बनवतात की नाही आणि कशा पद्धतीने बनवतात नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.